सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमात सुवर्णा कळसे या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज अश्विन शुद्ध अष्टमी अर्थात दुर्गाष्टमी. नवरात्रीत अष्टमी तिथीला विशेष महत्व असते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी या रूपाचे पूजन केले जाते. असे म्हटले जाते, देवी महागौरीने भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि या तपश्चर्येमुळे त्यांचे शरीर पूर्णपणे काळे पडले होते. कठोर तपस्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तेव्हा त्यांनी गंगाजलाने देवीची शुद्धी केली. त्यावेळी देवीचा देह शुभ्र गोरा झाला. या गौर कांतीमुळे या देवीचे नाव महागौरी असे पडले. नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील आजची आठवी माळ मी अर्पण करते आहे जिद्द, चिकाटी, धैर्य, धाडस आणि आत्मविश्वास यांचे मूर्तिमंत उदाहरण भारतातील पहिल्या महिला एव्हरेस्ट वीर बचेंद्री पाल यांना. जगातील सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट जे सर करणे प्रत्येक गिर्यारोहकाचे स्वप्न आणि आयुष्यातील एक प्रमुख आकर्षण असते. असे हे माउंट एव्हरेस्टवर पाऊल ठेवणाऱ्या जगातील पाचव्या आणि भारतातील पहिल्या महिला बचेंद्री पाल या भारतातील एव्हरेस्ट मोहिमांच्या प्रमुख प्रेरणास्रोत आणि आदर्श आहेत. बचेंद्री पाल यांचा जन्म 24 मे 1954 रोजी उत्तराखंडमधील नाकुरी येथे एका कामगार कुटुंबात झाला. लहानपणापासूनच बचेंद्री यांना शिक्षणाची आवड होती.
शिक्षणात रुची होती आणि गतीही होती. उत्तराखंडमधील पर्वतरांगांच्या कुशीत वाढलेल्या बचेंद्रींना पर्वत शिखरं जणू खुणावत होती. त्यांनी वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी गिर्यारोहणाला सुरुवात केली. शाळेतील मैत्रिणींबरोबर 3999 मीटर उंच पर्वत शिखर त्यांनी सर केले. पुढे त्यांनी डेहराडून येथे MA B.Ed पूर्ण केले आणि त्यानंतर त्या शिक्षिका म्हणूनही काम करू लागल्या. परंतु हिमालयातली हिमशिखरं त्यांना साद घालत होती आणि त्या सादेला प्रतिसाद देण्याचा निश्चय जणू बचेंद्री पाल यांनी केलेला होता. पुढे त्यांनी नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंग मध्ये प्रशिक्षण घेतले. या दरम्यान 1982 मध्ये 7138 मीटर उंचीवरील गंगोत्री आणि 5818 मीटर उंचीवरील माउंट रुद्रगिरिया ही दोन शिखरं चढणारी ती पहिली महिला ठरली. आता ही दोन शिखरं सर केल्यानंतर बचेंद्री पाल यांचं पुढचं लक्ष होतं माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट हे समुद्र सपाटीपासून 8848 फूट उंचीवर असलेलं हे शिखर सर करण्यासाठी जगभरातील अनेक गिर्यारोहकांनी प्राणांची बाजी लावलेली होती. अतिशय लहरी वातावरण, सोसाट्याचा वारा, अत्यल्प प्राणवायू आणि हिमस्खलनाची सततची टांगती तलवार अशा अत्यंत प्रतिकूल वातावरणात दुर्गम हिमशिखरावर चढाई करण्याचा प्रयत्न जगभरातील असंख्य धाडसी गिर्यारोहकांनी आतापर्यंत केलेला होता. त्यात भारतीय गिर्यारोहकांचंही स्थान अढळ आहे. 80च्या दशकात बदलाचे वारे वाहायला सुरुवात झाली होती. पुरुषांच्या बरोबरीनं महिलाही वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे येत होत्या. याच काळात माउंट एव्हरेस्ट मोहिमांसाठी महिलांची एक तुकडी पाठविण्याचा निर्णय इंडियन माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूटने घेतला. या मोहिमेसाठी निवड प्रक्रिया सुरू झाली आणि त्यातूनच बचेंद्री पाल यांचीही निवड झाली. जिद्द, चिकाटी, धैर्य, धाडस आणि आत्मविश्वास या पंचसूत्रीच्या बळावर 23 एप्रिल 1984 रोजी माउंट एव्हरेस्ट या उत्तुंग पर्वतावर बचेंद्री पाल या भारतीय महिलेचे पहिले पाऊल पडले. बचेंद्री पाल या माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या जगातील पाचव्या आणि भारतातील पहिल्या महिला आहेत.
आंग दोर्जी हे बचेंद्री पाल यांचे एव्हरेस्ट चढाई दरम्यानचे शेर्पा म्हणजेच मार्गदर्शक सोबती होते. तब्बल 40 वर्षांपूर्वी बचेंद्री पाल यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर सर केले. आपल्या भोवती असलेली अपेक्षांची चौकट मोडून नवीन मार्ग तयार करणाऱ्यांसाठी बचेंद्री पाल या दीपस्तंभ आहेत. 1980च्या दशकात घर, कुटुंब, समाज, संसार अशी पूर्वापार चालत आलेली ही जी कामं आहेत, या सगळ्या कामांची किंवा एकूणच समाजाच्या अपेक्षांची, समाजाच्या चालीरीती, रूढी, प्रथा, परंपरा या सगळ्यांची चौकट, या चौकटीत बचेंद्री पाल अडकल्या नाहीत आणि ही चौकट त्यांनी अगदी अलगदपणे मोडली आणि गिर्यारोहणासारख्या धाडसी क्षेत्रात त्यांनी पदार्पण केलं. गिर्यारोहण हा जसा धाडसी क्रीडा प्रकार आहे, तसेच ती एक उत्तम कला आहे, यावर बचेंद्री पाल यांचा दृढ विश्वास आजही आहे. एव्हरेस्टवर चढाई केल्यानंतरही त्यांचा गिर्यारोहणाशी संबंध कायम आहे. त्यांनी अनेक साहसी चढाई तर केलेल्याच होत्या, पण या सगळ्यांच्या नंतर सुद्धा, एव्हरेस्टच्या शिखर सर केल्यानंतर सुद्धा, या यशानंतर सुद्धा त्यांचा गिर्यारोहणाशी आणि एकंदरीतच या साहसी कला प्रकाराशी, क्रीडा प्रकाराशी त्यांचं नातं आजही तितकंच बळकट आहे. बचेंद्री पाल यांची गिर्यारोहणाची ही यशोगाथा भारतातील अनेक महिलांसाठी प्रेरणा स्रोत ठरलेली आहे. बचेंद्री पाल या सध्या टाटा स्टील ॲडव्हेंचर फाउंडेशन मध्ये कार्यरत आहेत. आपल्या अनुभवाचा उपयोग करून नवोदित गिर्यारोहकांना प्रशिक्षण त्या देत असतात आणि साहसी खेळांसाठी, साहसी कार्यासाठी त्या प्रोत्साहन देऊन अनेकांना प्रेरित करत असतात. विशेषतः महिलांसाठी वेगवेगळ्या त्यांच्या अनुभवाच्या आधारे वेगवेगळ्या प्रशिक्षणाची सुरुवात त्यांनी केलेली आहे किंवा सातत्यानं त्या हे कार्य करत असतात. बचेंद्री पाल या सदैव देशातील विविध आपत्तींच्या काळात किंवा देशाला ज्या ज्या वेळेला आवश्यकता असेल त्या त्या काळात बचाव कार्यात सक्रिय सहभागी होताना दिसून येतात. 2013 मध्ये उत्तराखंडमध्ये आलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी त्या बचाव कार्यात अग्रेसर होत्या. 2000 मध्ये गुजरात येथे जो मोठा भूकंप झाला, प्रलयकारी असा भूकंप झाला, या भूकंपाच्या दरम्यान किंवा 2006 मध्ये ओडिसा येथे आलेल्या चक्रीवादळानंतरच्या आपत्तीमध्ये सुद्धा त्यांनी देशप्रेम आणि देशाबद्दलच्या आपल्या काहीतरी आपण देणं लागतो आणि या कर्तव्य भावनेतून बचाव कार्य केलेलं आहे. धान्य वाटप असेल किंवा अन्न वितरणाचं कार्य असेल, या सगळ्याच कार्यात त्या सदैव अग्रेसर राहिलेल्या आहेत.
बचेंद्री पाल यांच्या अतुलनीय कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. भारतीय पर्वतारोहण फाउंडेशनच्या वतीने 1984 मध्ये सुवर्ण पदक त्यांना प्रदान करण्यात आलं. 1984 मध्येच भारत सरकारचा उच्च नागरी सन्मान पद्मश्री पुरस्कार, 1986 मध्ये क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार अर्जुन पुरस्कार, 1995 मध्ये उत्तर प्रदेश सरकारतर्फे यश भारती सन्मान, 2014 मध्ये मध्य प्रदेश संस्कृती मंत्रालयाद्वारा पहिला वीरांगना लक्ष्मीबाई राष्ट्रीय सन्मान त्यांना प्रदान करण्यात आला आहे. 1990 मध्ये त्यांच्या नावाची Guinness book of world record मध्ये सुद्धा नोंद करण्यात आलेली आहे. अशा या अचाट साहस असणाऱ्या, कठोर परिश्रमातून आपले ध्येय साध्य करणाऱ्या हिमालय कन्या एव्हरेस्ट वीर बचेंद्री पाल यांना ही आठवी माळ अर्पण करताना मी सदिच्छा व्यक्त करते. बचेंद्री पाल यांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांच्या प्रेरणेतून अनेकांचे एव्हरेस्ट सर करण्याचे स्वप्न साकार व्हावे आणि रेकॉर्ड्स ब्रेक करण्याचा त्यांचा रेकॉर्ड ही त्यांच्याच हातून ब्रेक व्हावा अशी प्रार्थना आणि सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करते. या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.